नमस्कार मित्रांनो, भटकंती सह्याद्री ग्रुप केदारनाथवरून परत घरी येताना घोडबंदर रोडवर एकाच ठिकाणी दीड ते दोन तास ट्रॅफिकमध्ये अडकल्याने सर्वांचे काय हाल झाले त्याबद्दल सर्वांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
योगेश भाई, क्या हाल है?
ती ट्रॅफिक मध्ये अटकलेलं आहे. बोरिवली पासून जवळजवळ आम्हाला दोन ते अडीच तास झाले. आत्ता काजू पडायला होता.
हेमंत.
हाय, काय सांगणार, अं, केदारनाथ आलो ना एकनाथ.
उत्तम दादाची सिच्युएशन कशी काय उत्तम दादा?
उत्तम सिच्युएशन कशी आहे तो बघ, शूट करते.
हा उदयन, काय हाल आहे? निशिकांत, काय हाल आहे? सर, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय सांगणार आता, जे आहे ती बा- असे.
वहिनी तेनाले काय बोलते, कसे आहे? ट्रॅफिक मध्ये हाल झाले. काय हाल आहे?
जाम थंडी वाजते आता, उलट खिडक्या बंद करायच्या.
काय परिस्थिती आहे आता?
एकदम गरमागरम. खाली अंडा टाकला तर बॉईल होलच.
लगेच जेवायचं.
नंतर न- जर जास्तच बघत आहे तर सचिनच्या टाकल्यावर टाका.
काय वहिनी, वहिनी, काय कंटाळा आला?
तेल पण निघतंय.
घराची ओढ लागली, घराची ओढ.
नाही, कॅरीवर.
मला एसी बंद करा सांग.
बोला बोला, काय तर सांगा.
असा डोका पेरले ना ते नयन वर बावलटने त्या ड्रायव्हरला सांगला, बोलत काजू पाड्या शके ते बोंग्याला येवशी नेवाचा होता.
येवैशी पवई पवई.
अरे मरून ते पवई येवई, आम्हाला काही माहिती नाही ती.
अरे साल्या, तुझा टीसीचा कापता या बी असते ना, पवईला जाते ना गाडी.
नाही बस चालत.
हा का? तुला कसं वाटतंय रे? हा, गरम होते. नाही, तुला आवरा सचिन काही बी बोलला, तुला काय वाटते?
चांगलं वाटलं.
हा? चांगलं वाटतंय.
आसमान से गिरे और खजूर में अटके हो गया.
No comment.
खूप गरम होतंय. ए रुमाल, ए रुमाल, रॉयल एनफिल्ड. चाललो आम्ही मग, पटकन कार नाही तर चाललो मी. सांग पटकन, चल. नाही का?
आमचं पवी मार्गे येण्याचं ठरलं होतं, पण अचानक ड्रायव्हरने प्लॅन बदलला आणि आम्हाला जवळपास एक दीड तास झाला आम्ही अडकलो ट्रॅफिकमध्ये. गरमी किती आहे याच्यामध्ये, पाण्याच्या बाटला दहा पाण्याच्या बाटल्या संपल्या. अजून सॅम तिकडे थांबलाय, दहा पाच पाण्याच्या बाटल घेऊन उभा आहे तिथे गायमुखला. तर इ- या जवळपास एक पंधरा मिनिटाचं अंतर आहे, तिथे दीड तास लागला आम्हाला. तर बघूया, अजून थोडंसं वाट बघतो आम्ही, दहा पंधरा मिनिटांनंतर काय सिच्युएशन होते पुढचा अपडेट देतो.
अशा प्रकारे सर्वांनी प्रतिक्रिया दिली आणि शेवटी दीड ते पावणे दोन तासांनी आम्ही ट्रॅफिकमधून सुटलो व सुटकेचा श्वास सर्वांनी घेतला आणि घरी जाण्याचा मार्ग खुला झाला. जय केदारनाथ बाबा की जय.